या ठिकाणी नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशनमध्ये एकोणीस एकोणसाठवी महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या माध्यमातून चॅम्पियनशिप, महाराष्ट्र चॅम्पियनशिपचे आयोजन या ठिकाणी अ, महाराष्ट्र असोसिएशन आणि ठाणे जिल्हे तसेच नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. याचे उद्घाटक आपले सन्माननीय नेते मंत्री महोदय गणेशजी नाईक साहेब, तसेच या असोसिएशनचे आमच्या N M S S sports असोसिएशनचे आमचे मित्र विजय एस पाटीलजी, विजय आर पाटील, संजय निकमजी, संपूर्ण मॅनेजिंग कमिटी, तसेच अ, अ, कॅरम असोसिएशनचे आमचे जे अध्यक्ष आहेत ते जितूभाई शाह आणि खऱ्या अर्थाने मी मनापासून त्यांच्या अरुण केदारजीचे मनापासून आभार मानतो की त्यांची तळमळ या एवढ्या मोठ्या स्पर्धेला पिन ड्रॉप सायलेंट आपण शिस्तबद्धता पाहू शकता. आणि या ठिकाणी अनेक अ, जग विजेते ज्यांनी वर्ल्ड चॅम्पियनशिप मारलेली आहे, नॅशनल चॅम्पियनशिप आहे, एशिया पॅसिफिक आहे, ग्लोबल चॅम्पियन्स आहेत आणि छत्रपती अवॉर्ड विनर्स आहेत, असे अनेक खेळाडू या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. आणि त्यांच्या अरुण केदारजीचे मी नवी मुंबईकरांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो की अशाच प्रकारचे उपक्रम, कॅरम एक नेग्लेक्टेड किंवा आयसोलेटेड गेम आपण समजत होतो, परंतु त्याला एका उंचीपर्यंत, शिखरापर्यंत, एव्हरेस्टच्या म्हणजे आपण म्हणतो ना पर्वताच्या एवढी उंची गाठावी, तर ते अरुण केदारजींनी केलेलं आहे. आणि अशी माहिती मिळालेली की काही दिवसापूर्वी छत्रपती अवॉर्ड हे शासनाने बंद केलेलं होतं, पण त्यांनी लागोपाठ शासकीय याच्यामध्ये त्यांचा पूर्ण पाठपुरावा करून तो कॅरमसाठी छत्रपती अवॉर्ड मला वाटतं दहा ते पंधरा लोकांना आतापर्यंत मिळालेला आहे आणि भविष्यातही ते चालू राहिलं, त्याचंही श्रेय अं, महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे आमचे मित्र अरुणजी केदार यांना जातं. अशाच प्रकारचे उपक्रम नवी मुंबईच्या नागरिकांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचे उपक्रम येणाऱ्या भविष्यात होत राहतील. उद्या अ, उद्या दिनांक तेरा तारखेला संध्याकाळी साधारण चार ते पाचच्या दरम्यान नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशनमध्ये महिला आणि अ, ओपन याच्या फायनल्स होणार आहेत. तर खासकर नवी मुंबईकरांनी या ठिकाणी येऊन या कॅरम स्पर्धेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.